लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक शहरातील व्यावसायिक असलेले भगवानदास अग्रवाल आणि त्यांच्या पत्नी प्रतिभा अग्रवाल यांनी व्हॅलेंटाईन डेच्या निमित्तानं दोन दिवसीय मेहेक हे प्रदर्शन आयोजित केलेले होते. फॅशन, स्टाईल, ज्वेलरी, फूड असे विविध प्रकारचे स्टॉल या प्रदर्शनात ग्राहकांचे विशेष लक्ष वेधून घेत होते. माजी नगरसेविका त्याचबरोबर panchvati च्या माजी प्रभाग सभापती शीतल माळोदे यांच्या हस्ते मेहक या प्रदर्शनाचे उद्घाटन पार पडले. दरम्यान या प्रदर्शनाच्या आयोजिका प्रतिभा अग्रवाल या मुळातच एक व्यावसायिक आहेत. पैठणी, सिल्क साड्यांचा त्या व्यवसाय करतात आणि या संकल्पनेतून त्यांनी ज्या महिला तरुणी घरातून स्वतःचा व्यवसाय करतात, त्यांचे स्वतःचे शॉप नाही, अशा महिला आणि व्यावसायिकांसाठी या प्रदर्शनाच्या माध्यमातून एक व्यासपीठ आणि मार्केट उपलब्ध करून दिले होते. दरम्यान अग्रवाल दाम्पत्य नेहमीच हे सामाजिक कार्यात देखील कार्यरत असतात. यावेळी माजी नगरसेविका शीतल माळोदे यांच्यासह ग्राहक साक्षी भोसले, प्रिया चोपडा यांनी या प्रदर्शनात समाविष्ट असलेल्या वस्तूंविषयी सकारात्मक मत व्यक्त केले.
नमस्कार, माझं नाव साक्षी भोसले. नाशिक, आपल्या नाशिकमध्ये वालझाडे मंगल कार्यालय येथे मेहेक एक्झिबिशन चालू आहे. व्हॅलेंटाईन डे स्पेशल ऑफर चालू आहे. आतमध्ये खूप छान ऑफर्स चालू आहे. सगळे लेडीजचे सामान आहे. मी तर म्हणते लेडीजनी नक्कीच चक्कर मारावा आतमध्ये इकडे. मला खूप स्टॉल छान छान बघायला भेटले. मला ड्रेसेस पण छान भेटले. मी तिथे ड्रेस घेतले दोन, एक साडी घेतली, काही मेकअपचं सामान खरेदी केलं, ते पण खूप छान भेटलं आणि गॅरंटी वॉरंटीमध्ये पण खूप छान भेटलं आणि ऑफर्स पण खूप छान चालू आहे आतमध्ये.
माझं नाव प्रिया चोपडा. नाशिकमध्ये सध्या भरलेलं मेहेक एक्झिबिशन वालझडे मंगल कार्यालयामध्ये भरलेलं आहे आणि व्हॅलेंटाईनचे स्पेशल खूप छान ऑफर्स आहेत. आम्ही आता तिथे व्हिजिट देऊन आलेलो आहे. तिथे फूडचे स्टॉल्स आहेत, बॅग, हँडबॅग्स वगैरे, साडी, ड्रेसेस, मेकअपचं सगळं साहित्य वगैरे आणि तिथने आम्ही तर खरेदी पण केली आहे. तर त्यात थोडंसं मेकअपचं साहित्य वगैरे घेतलं आहे. क्लचर्स खूप छान आहेत आणि ऑफर्स पण मस्त आहेत. तर तुम्ही नक्की व्हिजिट द्या. खूप छान, खूप छान वाटलं आहे आणि म्हणजे छान ऑफर्स आहेत त्यामुळे आणि जे आपण शॉपवर जाऊन खरेदी करणार त्यापेक्षा खूप कमी रेंजमध्ये इथे आहे अवेलेबल. तर नक्कीच घ्यावंसं वाटेल. सांगेल की ते एकदा व्हिजिट देऊन घ्या.
चौदा फेब्रुवारीनिमित्त व्हॅलेंटाईन डे दिवसानिमित्त आज या ठिकाणी आमच्या प्रतीक्षाताई आणि मंगेशदादा यांनी एक्झिबिशन ठेवलेलं आहे. तर खूप सुंदर प्रकारचं या ठिकाणी स्टॉल वेगवेगळे लागलेले आहे. तर मी परिसरातील सर्व नागरिकांना आव्हान करते की आज आणि विनंती करते की नक्की या स्टॉलला भेट द्या आणि काहीतरी वेगळं आहे, असं कॉमन नाही या ठिकाणी. मी स्वतः प्रत्येक स्टॉलला भेट दिली तर खूप छान प्रकारचे या ठिकाणी स्टॉल लागले आहे. तर मी सर्वांना विनंती करते की नक्की या स्टॉलला दोन दिवस आपण भेट द्यावी. धन्यवाद. यामध्ये अ, वेगळ्या प्रकारची ज्वेलरी आहेत, ड्रेस आहे, साड्या आहे, वेगवेगळ्या असे पर्स वगैरे भरपूर प्रकारची या ठिकाणी ज्वेलरी वगैरे असे स्टॉल लागलेले आहेत. मी नाशिककरांना विनंती करते की नक्की दोन दिवस तुम्ही या ठिकाणी हे स्टॉल आहेत तर नक्की भेट द्या आणि या एक्झिबिशनचा लाभ घ्या.
दरम्यान या प्रदर्शनाचे आयोजक भगवानदास अग्रवाल यांनी या प्रदर्शनामागील आपले उद्दिष्ट नाशिक न्यूजशी बोलताना व्यक्त केले.
अ, नमस्कार नाशिककर, मी भगवंतदास श्रीपाल अग्रवाल. आज आपण वालझाडे मंगल कार्यालय, आडगाव नाका, panchvati, नाशिक येथे अ, मेहेक एक्झिबिशनच्या प्रदर्शनीचे उद्घाटन माननीय माजी प्रभाग सभापती अ, शीतलताई नितीन माळोदे तसेच माजी नगरसेविका यांच्या हस्ते आज <clears throat> इथे केले आहे. सदर प्रदर्शनामध्ये अ, विविध प्रकारच्या वस्तू खरेदी करण्याची संधी नाशिककरांना आज मिळत आहे. तरी या अ, तसेच ड्रीम डेस्टिनेशनतर्फे खरेदीसाठी येणाऱ्या येणाऱ्यांसाठी अ, पाच हजार रुपयाचे गिफ्ट हॅम्पर मिळणार असून या संधीचा जास्तीत जास्त नाशिककरांनी लाभ घ्यावा असे मी नम्र विनंती करतो. अ, प्रतिसाद आत्तापर्यंत तर चांगला मिळतो आहे. अजून दोन दिवस एक्झिबिशन आहे, तर जास्तीत जास्त नाशिककरांनी याचा लाभ घ्यावा. अधिक माहितीसाठी अ, नव्वद सदुसष्ट सत्त्याण्णव बावीस तेहतीस या नंबरवर संपर्क साधा.
दरम्यान अडगाव नाका येथील वालझाडे हॉल येथे भरलेल्या या प्रदर्शनात विविध प्रकारचे स्टॉल्स लक्ष वेधून घेत होते, ज्यामध्ये हँडमेड ज्वेलरी, शोभेच्या वस्तू तसेच प्रदर्शनाचे मुख्य आकर्षण म्हणजे यात अनेक प्रकारचे दागिने, त्यात हँडमेड दागिने असेल, ब्रास मटेरियलचे टेम्पल ज्वेलरी असेल, लाकडी शोभेच्या वस्तू, वुडन आर्टिकल्स, हँडलूम पैठण्या, साड्या, इंदोरच्या महेश्वरी साडी, कुर्तीज, पर्सेस, कटलरी असे असंख्य प्रकारचे स्टॉल्स सहभागी झालेले होते. या प्रदर्शनात तरुण तरुणींसोबतच महिला, वृद्धांपर्यंत सर्वांनीच या प्रदर्शनाला भेट देत खरेदीचा आनंद लुटला. दीपक पगारे, nashik news, Nashik.